नमस्कार मित्रांनो टेक्निकल आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो जून रोजी सोन्या चांदीचे दर किती चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून कारण मित्रांनो गेल्या काही दिवसापासून चांदीच्या दरात सतत घसरण सुरू होती मात्र चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे चांदीची किंमत एका लाखा पार गेली आहे त्यामुळे सोन्या चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांचा खिचाला चांगलाच फटका बसणार आहे भारतात आज बावीस काळ सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकोणऐंशी हजार नऊशे दहा रुपये तर चोवीस काळ सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर सत्याऐंशी हजार एकशे एक सत्तर रुपये तर अठरा कॅट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर पासष्ट हजार तीनशे नव्वद रुपये इतका आहे त्याचप्रमाणे चंदीगडमध्ये बायुषकाळ सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर ऐंशी हजार साठ रुपये तर चोवीस काळ सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर सत्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये तर अठरा कॅट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर पासष्ट हजार पाचशे दहा रुपये इतका आहे नाशिक शहरात आज बायुष्काळ सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर एकोणऐंशी हजार नऊशे चाळीस रुपये इतका आहे मित्रांना जाणून घ्या चोवीस बावीस आणि वीस आणि अठरा चौदा कॅट सोन्याचे दर काय असते चोवीस कॅट सोने चौऱ्याऐंशी हजार सातशे रुपये इथं बावीस कॅट सोने ब्याऐंशी हजार सहाशे सत्तर रुपये तर वीस कॅट सोने पंच्याहत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये तर अठरा गॅड सोने शहाऐंशी हजार सहाशे दहा रुपये तर चौदा गॅट सोने चोपन्न हजार सहाशे तीस रुपये इतका आहे आय पी जी वेबसाईटनुसार उपलब्ध असलेल्या सोन्याची किंमती जी एस टी आणि मेकिंग चार्ज शिवाय आहेत वेगवेगळ्या शहरामध्ये गोल्ड मेकिंग चार्जेस वेगवेगळे असतात आणि त्यामुळे सोन्याची किंमत बदलू शकते मित्रांनो इंडियन बुलेन्स च्युलर्स असोसिएशन नुसार आय बीजी म्हणते की चोवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर तर तेवीस कॅरेट सोने पंच्याहत्तर हजार पाचशे एकोणसत्तर तर बावीस कॅरेट सोने एकोणसत्तर हजार पाचशे रुपयावर आहे तर अठरा कॅरेट आता छप्पन हजार नऊशे पाच रुपये तर चौदा कॅरेट सोने हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे तर एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार नऊशे छप्पन रुपये इतका आहे वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते तर सरावा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तपाव दिसून येत असते मित्रांनो सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होईल दागिन्यामध्ये किती कॅट समावेश आहे आणि हॉलमार्क सह लिहिले जाते या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्क शिवाय कोणती दागिने बाजारात विकता येत नाही मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद